नमस्कार, मी कविता. INDIAN TV NEWSच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
कल्याणमधील यशस्वी महिला मंडळाच्या वतीने क्वीन ऑफ किचन या आधुनिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भाजपाच्या माजी नगरसेविका डॉक्टर शोभा पाध्ये यांच्या नेतृत्वाखाली 10 फेब्रुवारी पारनाका येथील अभिनव विद्या मंदिर तर 17 फेब्रुवारी कल्याण मुरबाड रोडवरील कर्णिक रोड येथील नूतन विद्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गॅसशिवाय स्वयंपाक कसा करायचा हे या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य आहे. कार्यक्रमासाठी प्रवेशपत्रे भरून द्यावी लागणार आहेत. त्यासाठी 50 रुपये प्रवेश शुल्क आहे. सर्वोत्कृष्ट ठरणाऱ्या स्पर्धक महिलेला 11,000 रुपयांचे प्रथम पारितोषिक तसेच ट्रॉफी आणि शेफ क्राऊन देण्यात येणार असून अन्य काही आकर्षक पारितोषिके आहेत. महिला मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर शोभा पाध्ये यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा: 9769876688.
प्रिय मैत्रिणी, माता आणि भगिनी, मी डॉक्टर शुभा पाध्ये आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की यशस्वी महिला मंडळ ह्याच्या माध्यमातून आम्ही एक पाककला स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्वयंपाक तर आपण रोजच करत असतो आणि आपल्या धावपळीच्या जीवनात काहीतरी डब्बा पॅक करून देणं किंवा गडबडीत काहीतरी जेवण बनवणं किंवा एखाद्या रविवारी मेजवानी बनवणं, ह्याच्या व्यतिरिक्त स्वयंपाकामध्ये एखादा ट्विस्ट म्हणून कुकिंग विदाऊट फ्लेम किंवा फायर म्हणजेच गॅस विना स्वयंपाक ही कॉम्पिटिशन आम्ही आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की हा एक खूप एक छान संधी आपल्याला यशस्वी महिला मंडळाने दिलेली आहे. बक्षिसं तर आहेच, 11,000चं बक्षीस पहिलं आहे, पण त्याचबरोबर खूप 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 सारे बक्षिसं आपल्याला मिळण्याची संधी यशस्वी महिला मंडळाने आज इथं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मला खात्री आहे की आपण आपल्यामध्ये असलेले कलागुण, स्वयंपाकाचे कलागुण सादर करण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मचा नक्कीच उपयोग करून घ्याल, संधी सोडणार नाहीत आणि ह्याच्यात सहभागी होऊन आपल्या कलागुणांना वाव द्याल. आता मला बरेच फोन यायला लागले जेव्हा आमचं पॅम्पलेट गॅस विना स्वयंपाक पॅम्पलेटमधून जेव्हा लोकांपर्यंत पोचायला लागलं, तर हा काय प्रकार आहे, ही खूप छान आयडिया आहे पण नक्की लक्षात येत नाही आहे, असं बऱ्याच महिला मला किंवा आमचे सहकारी मला विचारायला लागले. तेव्हा मी म्हटलं की आपण तर स्वयंपाक रोज करतो आणि त्याच्यातले छोटे छोटे गोष्टी आपल्याला माहिती असतात, थोडं आपल्या जर बुद्धिमत्तेला जरा म्हणतात ना चालना दिली तर नक्की आपण गॅसशिवाय काय करू शकतो. तर सँडविचेस आहेत, चाट आहे, सलाड्स आहेत अँड मेनी अदर कॉन्टिनेंटल डिशेससुद्धा आहेत जे आपण बनवून तिथे बनवायचे आपल्याला. आपण फक्त उकडलेला भाज्या म्हणजे उकडलेला बटाटा, उकडलेला वाटाणे हे साहित्य आणू शकता. तडका आणि ग्रेव्ही नाही. जे काय करायचं, सॉसेस आणि चटणी आम्ही अलाव करतो. प्री कुक्ड फूड अजिबातच नाही, नो नो. आणि आपण उकडलेला भात, तांदूळ सुद्धा चालेल. आणि हे सर्व आपल्याला तिथे 30-40 मिनिटाच्या आत थोड्या प्रमाणात, खूप नाही, थोड्याशा प्रमाणात, त्यामुळे खूप काही त्रासदायक किंवा खूप काही आपल्याला प्रॅक्टिस करायचे असंही नाही आहे. थोड्या प्रमाणात आपल्याला येऊन तिथे दाखवायचं आहे, सादर करायचं आहे. आणि गुणांना तर तुम्हाला माहिती आहे की EAT ह्या मेथडनी आम्ही ह्याला रँक नंबर्स देणार आहोत. तर आपल्याला जे काय आहे ते सर्व आमच्या ना वेगवेगळ्या तारखा ठरलेल्या आहेत आणि वेगवेगळे व्हेन्यूज आहेत. पत्रकांच्या माध्यमातनं किंवा आमच्या ज्या काही सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातनं तुम्हाला कळवण्यात येईलच. पण सर्वात प्रथम 10 तारखेला अभिनव विद्या मंदिरसाठी मध्ये आहे. त्याची शेवटची तारीख फॉर्म भरायची 7 तारीख आहे. त्यानंतर नूतन विद्यालय 17 तारीख, मोहनेला सुद्धा आमचं होणार आहे 9 तारखेला. आणि अजून व्हेन्यू आमचे ठरतायत. तर आपण नक्कीच ह्याच्यात सहभागी करून आपला कलागुणांना वाव द्याल आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त बक्षिसं आपण घरी घेऊन जाल, एवढीच मी इच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता 9320420420. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.